जयवंत आवटे कुंडलकर या युट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. आमच्या भावाचा मुलगा आहे एक छोटा समू म्हणून. तो हॉलमध्ये गंमत काय करतो, सगळ्या मुलांना बाहेर काढतो आणि आतून कडी घालतो आणि आनंद व्यक्त करतो, कोंडून घातलं, कोंडून घातलं. आणि सगळ्यांना त्यानं बाहेर काढलेलं असतं आणि खरं म्हणजे त्यानं स्वतःलाच कोंडून घेतलेलं असतं. तो अजून वयानं लहान आहे, त्याच्यासाठी तो खेळ आहे. पण बऱ्याच वेळेला मित्रांनो, आयुष्यात आपण मोठेपणी सुद्धा असंच करत असतो. याची जिरवली, त्याची जिरवली असं म्हणून छाती बडवून घेत असतो. पण खरं सांगू का, आपण आपलीच जिरवून घेत असतो असतो. म्हणून दुसऱ्याच्या आडवं काटं होण्यापेक्षा आपल्या.